एका बलाढ्य खेळाडू महिला सुद्धा कबड्डीच्या माध्यमातून बोनस पॉइंट घेतलेला आहे तिनं. आणि निमगाव आपल्या गावच्या मैदानात खेळत असताना निश्चितच दडपण असतं, कारण गावात बघणारे अनेक लोक असतात. आणि पाहूया काय होत आहे. सुंदर पकड केलेलं आहे. फेविकॉल का जोड है ये कभी टूटेगा नहीं, अशी पकड झालेली आहे. परत एक उत्कृष्ट रेडर जिने मागाशी बोनस नेलता तीच पुन्हा रेडसाठी सज्ज. पण जिल्हा परिषद शाळा निमगाव मुलींची टीम आहे. पुन्हा जिल्हा परिषद शाळा निमगाव आणि देवकर बेसावध होती, तिच्या लक्षात आलं नाही मागणे खेळाडू आलेले आणि ती सावल टिपलं गेला. वडगाव घेनंदची चोवीस नंबर उत्कृष्ट रेडर आहे. गेली की पॉइंट आणते अशी तिची खासियत आहे. आणि कुमार गटाकडून तिची निवड झाली. जोरदार टाळ्या वाजवा. ती महाराष्ट्राच्या संघात कुमार गटात खेळणारी मुलगी आहे ही चोवीस ची. अशा मुली आज आपल्या गावात खेळायला ते सोपं नाही. कुमार गट खेळला. आबी आबी मगर तिकडे आबी लवकर लॉट फुकराय, माझ्याकडे मॅच नाही, पटकन यायचे दुसरी मॅच घेऊन. लहान मुलींना विनंती आहे, मागे सरा. ही ओपनच्या मुली आहेत, कुणाचं ऐंशी किलो बसतं वजन, कुणाचं पन्नास किलो पण. कुमार गटात सिलेक्शन होणं सोपं नसतं. ही मुलगी एकदा कुमार गट खेळली, राज्याचं सर्टिफिकेट मिळवलं की पाच टक्के आरक्षण लागू झालं. हिला रेल्वे, पोलीस भरतीत, आर्मीत, बँकेत पाच टक्के आरक्षण या मुलींच्या जोरावर ही मुली घडतात. आपल्याच काही अंतरावर असलेला सातारा जिल्हा सायली केरपाळे नावाची खेळाडू सुद्धा मुलींमध्ये सुंदर आणि चोवीस नंबर एकटीच रेड टाकते. पण आपल्या निमगावसाठी टाळ्या वाजवा जोरात. मुली मातीतले आहेत, पण पहिल्यांदा मॅटवर खेळतायत. मातीत सराव असतो या मुलींचा निमगावच्या. हाफ टाइम झालेला आहे.